मान्यवर DF, नमस्कार. DF, that is dear friend म्हणा, डिअर फ्रेंड्स म्हणा किंवा डिजिटल फ्रेंड्स म्हणा, मनपूर्वक नमस्कार. आज लाईव्ह येण्याचं एक विशेष कारण आहे. ते कारण असं आहे की काल छत्रपती संभाजीनगरामध्ये थोडंसं बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतरची रस्ते, दुकानं, मॉल्स ते सर्व बघितले. तुफान गर्दी दिसली, तुफान गर्दी. कारण दिवाळी हा जसा फराळाचा सण आहे, मनोमिलनाचा सण आहे, प्रकाशाचा सण आहे आणि त्यामुळं कपड्यांची खरेदी ही मोठ्या प्रमाणात होणार हे ठरलेलंच. आणि ते बघून खूप विचारात पडलो, काय तुफान गर्दी आहे. म्हणजे अक्षरशः एका ठिकाणी एका सेलरला विचारलं तर तो सेलर म्हणाला की सकाळी 10 वाजता आलोय आणि रात्री केव्हा जाईल ते सांगता येत नाही. कारण सर्व सेलिंग केल्यानंतर सर्व व्यवस्थितपणा त्या दुकानामध्ये ते व्यवस्थित टापटीप लावून नंतर त्याला घरी जायचं आहे. मग माझ्या मनात एक प्रश्न पडला आणि घरी आलो आणि माझ्या हातात हा लोकमतचा दीपोत्सव 2025 पडला. मी कोणी लोकमतचा ब्रँड कशाला, साधासुद्धा अँबॅसिडर, प्रचारक, प्रसारक पण नाही आहेत, परंतु हा पडला, हा वाचलाय मी. मी याच्याविषयी सबंधपणे कथन तुमच्याशी संवाद साधणार नाही, पण या कपड्याच्या संदर्भात, पर्यावरणाच्या संदर्भात फक्त 22 शब्दात त्या लेखिकांनी जे वर्णनित केलेलं आहे ना ते अफलातून आहेत. फक्त 22 शब्द आहेत आणि ते 22 शब्द मी तुमच्याशी सांगणार आहे. मग 22 शब्द सांगण्यासाठी तुम्ही म्हणाले 220 शब्द कशाला इंट्रोडक्शन दिलं, परंतु ते इंट्रोडक्शन त्या ठिकाणी महत्त्वाचं होतं आणि म्हणून मी ते इंट्रोडक्शन तुम्हाला दिलेलं आहे. तर या लोकमतच्या पान क्रमांक 148 वरती घ्या, वापरा आणि फेका अशा पद्धतीचं एक टायटल या ठिकाणी आहे. बघा, घ्या, वापरा आणि फेका, उलट सुलट असं या लोकमतच्या दिवाळी अंकाचं टायटल आहे. आणि त्यामध्ये माधुरी पेठकर आणि भक्ती बिसुरे यांनी या 22 शब्दात लिहिलंय. बघा येथे हे 22 शब्द अत्यंत महत्त्वाचे आहेत. प्रत्येकाने, म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रीयन व्यक्तीने, प्रत्येक भारतीयाने नव्हे, विश्वातल्या प्रत्येक व्यक्तीनं समजून घ्यावेत असे हे 22 शब्द आहेत. काय म्हणतात त्या? घराघरातल्या कपाटात शिरलेला, महासागरांच्या पोटात घुसलेला, पाणी ढोसणारा, प्लास्टिक ओकणारा, कचऱ्याचे डोंगरच्या डोंगर रचणारा, अधाशी माणसांच्या मानगुटीवर बसलेला, फास्ट फॅशन नावाचा राक्षस. बघा काय शब्द आहेत. आणि शब्द म्हणजे हे काय इथे कथा नाही, कविता नाही, कादंबरी नाही किंवा वाङ्मयाचा दुसरा एखादा साहित्य प्रकार नाही. ही वस्तुस्थिती त्यांनी सांगितलेली आहे की कपाटात शिरलेला आहे तो कोण? राक्षस, फास्ट फॅशन नावाचा राक्षस. महासागरांच्या पोटातही घुसलेला आहे. मग पोटात का घुसलेला आहे त्याचं वर्णन त्या ठिकाणी दिलं. कारण एक शर्ट, टी शर्ट जर बनवायचं असेल तर त्याच्यासाठी 2700 लिटर पाणी लागतं. एक जीन्स पॅन्ट बनवायची असेल तर त्या जीन्स पॅन्टसाठी सुद्धा 3800 लिटर पाणी लागतं. आणि म्हणून महासागरांच्या पोटात घुसलेला, पाणी ढोसणारा आणि कचऱ्याचे डोंगरच्या डोंगर रचणारा. आणि कुठे बसलाय हा राक्षस? तर माणसांच्या मानगुटीवर बसलाय. आणि त्या राक्षसाचं नामकरण काय केलंय? Fast fashion. आणि इथे एक कपडी दाखवली बघा, अशा पद्धतीची कपडी दाखवली, कपडी दाखवली, हे कपडे दाखवलेले आहेत. मग आपण आपलं कपाट बघा किंवा आपण जिथे ते कपडे लटकवतो ती जागा बघा, कपडे जिथे ठेवतो ती जागा बघा आणि एक शब्द, एक प्रश्न आपण मनाला विचारू शकतो की खरंच याची गरज आहे का? आणि मग आता खरेदी करायची आहे तर पहिली अडचण पैशांची आहे, पण पैशांची अडचण नसेल तरीही एक प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे आणि तो प्रश्न आहे, खरोखर मला याची गरज आहे का? शांतपणे 2 मिनिटे, 1 मिनिट, आणि जर उत्तर आलं की yes I need it, तर निश्चितच कपडा असू द्या किंवा ती कोणतीही वस्तू असू द्या, ती आपण खरेदी करायला काहीही हरकत नाही. आणखी या टी शर्टवरतीच लिहिलंय बघा त्यांनी, भन्नाट लिहिलेलं आहे, खूप महत्त्वपूर्ण आहे, अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि म्हणूनच मी तुमच्याशी दिवाळीच्या दिवशी, आज हा डोस पाजायचा दिवस नाही, <laughs> एन्जॉय करण्याचा दिवस आहे, परंतु त्या एन्जॉयला सुद्धा पर्यावरणपूरक तो आनंद आपला असला पाहिजे. फटाक्याच्या संदर्भातही तसं आहे, परंतु ते सर्वांना माहीत आहे आणि माहीत असून त्याची अंमलबजावणी सर्वच करतात अशी भाबडी समजही माझी नाही. तर माझे जे फ्रेंड्स आहेत त्या फ्रेंड्सपर्यंत मी या माध्यमातून जातोय. तर माधुरी पेठकर आणि भक्ती बिसुरे यांनी काय म्हटलं येथे, आणि मी त्यांना व्यक्तिशः ओळखत नाही हां, परंतु जे प्रचंड मनाला भावलेलं आहे ते तुमच्याशी शेअर करतोय. ते म्हणतात, एक टी शर्ट बनवायला 2700 लिटर पाणी लागतं. जीन्सवर सँड ब्लास्टिंग करताना बांगलादेशातल्या कुणाचा तरी फुफ्फुस काय करतंय, वाळूचे कण आणि विषारी वायूंनी भरून जातं. अरे रे, श्रीमंत जगाला कपडे स्वस्तात मिळावेत म्हणून कवडीमोल मजुरी देऊन मजुरांचे थवे कामाला जुंपले जातात.
वाईट. तुम्ही काल ऑनलाईन विकत घेतलेले स्वस्तातले मस्त कपडे आज वापरून उद्या कचऱ्यात फेकता. ते जमिनीत गाडले जातात. म्हणजे फेकतो, ते फेकले, ते जमिनीत गाडले जातात. समुद्रात वाहत जाऊन किनारेचे किनारे गुदमरून टाकतात. म्हणजे किनाऱ्यावरती, मी आत्ताच समुद्रातनं आलोय, तर अरबी समुद्रातून किनारा बराचसा पाहिला, तर किनाऱ्याच्या किनारे ते काय करतात, तर गुदमरून टाकतात. उठसूट शॉपिंग करायला सोकावलेल्या अतृप्त लोकांची कपाटं. हे विशेषण छान वापरलं हा. कोणत्या लोकांची? तर उठसूट जे खरेदी करतात त्यांच्यासाठी अतृप्त, अतृप्त लोकांची कपाटं गच्च भरून ओथंबून शेवटी गळायला लागतात. शेवटी गळायला लागतात ना ती. तरीही त्यांना नवे कपडे विकत घ्यायचेच असतात. का? उत्तर प्रत्येकाला द्यायचं आहे. प्रत्येकाला द्यायचं आहे. तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा असं मी म्हणणार नाही, परंतु ते प्रत्येकानं हे उत्तर स्वतःच्या मनात द्यायला पाहिजे आणि केवळ उत्तर देऊन भागणार नाही, तर त्याच्यावरती अंमलबजावणी सुद्धा व्हायला पाहिजे, अशी एक माफक अपेक्षा दिवाळीच्या या महोत्सवाच्या दिवशी मी आपण्याकडून व्यक्त करतो. आणि दिवाळीच्या दिवशी तुमचा वेळ घेतला, परंतु इश्यू महत्त्वाचा होता म्हणून तुमच्यासमोर आलोय. धन्यवाद. Thank you very much. सर्वांना दिवाळीच्या प्रकाशमय, मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you.